नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
पी ए इनामदार इंग्लिश स्कूलमध्ये जिल्हा स्पोर्ट्स मीट संपन्न. खेळांमुळे शरीर तंदुरुस्त राहते, मन प्रसन्न होते आणि कठोर परिश्रमाचं महत्त्व समजते. डॉक्टर खालिद शेख. नगर. खेळ हा केवळ मनोरंजनाचा विषय नाही, तो शिस्त, संघभावना, आत्मविश्वास आणि जिंकण्याची जिद्द शिकवणारा जीवनाचा खरा गुरु आहे. खेळांमुळे शरीर तंदुरुस्त राहते, मन प्रसन्न होते आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व समजते. मैदानावर जिंकणे, हारणे यापेक्षा महत्त्वाचे असते ते सतत प्रयत्न करत राहणे. जो प्रयत्न करतो तोच खरा विजेता ठरतो. आजच्या या स्पर्धांमधून अनेक नवे खेळाडू घडतील, नवे ध्येय उभे राहतील. आपण सारे मिळून खेळते रहा, पुढे जात रहा हा संदेश आपल्या आयुष्यात रुजवूया, असे प्रतिपादन इकरा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे खजिनदार डॉक्टर खालिद शेख यांनी केले. इकरा एज्युकेशन ॲडव्होकेट वेलफेअर सोसायटीच्या पी ए इनामदार स्कूल ॲडव्होकेट ज्युनियर कॉलेजमध्ये झिलस स्पोर्ट्स मीट दोन हजार पंचवीसचे बारिया पार्क येथे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये Topaz group, diamond group, emerald group व सफायर ग्रुप असे चार ग्रुपमध्ये दोनशे मीटर मुलांची रनिंग स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये प्रथम तांबुळी साऊद शहबाज, द्वितीय शेख तौहिद साजिद, तृतीय शेख मुसेब समीर, तर दोनशे मीटर मुलींची रनिंग स्पर्धेत प्रथम शेख अर्शिन साजिद, द्वितीय कुरेशी सुफिया अब्दुल नवाज, तृतीय तांभटकर झिकरा माजिद यांनी विजय प्राप्त केला. सर्व विजयी विद्यार्थ्यांचे पी ए इनामदार स्कूलचे प्राचार्य युनुस सलीम, उपप्राचार्य सौ फरहाना शेख, संस्थेचे अध्यक्ष अब्दुल रहीम खोकर, उपाध्यक्ष इक्बाल सय्यद, सचिव विकार काझी, खजिनदार डॉक्टर खालिद शेख, शब्बीर मोहम्मद तसेच सर्व संचालक मंडळ, एस इंडिया फाउंडेशनचे संचालक व सर्व शिक्षक वर्ग यांनी मनःपूर्वक अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.